बघा काय दिवस आले, साडी घालायला लागते. <laughs> साडी घालूया आणि खदलवूया.
तोंडा दाखवा. तुमचा आताच लग्न झालाय, मग तुमच्यात काय दाखवता? हा? तोंडा दाखवा पटकीना गावड्यानो. ए बाय, यांचा उघडा तोंडा उघडा, यांची तोंडा उघडा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. जर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे नालासोपारा विरार नगरीतील. आपला शो लागलेला आहे होता नालासोपारा आणि विरार नगरीत. तिकडे बरेच फुटेज काढलेले आणि व्लॉग केलेला तिकडचा. सो तिकडे खूप मजा आलेली. आणि डिवाइन हायस्कूलला होता तिसरा प्रयोग आम्ही कोकणकर ह्या नमन मंडळाचं, आणि त्याच्यामध्ये माझं पेंद्याचा रोल होता आणि बरीच रोल होती गावकऱ्याची वाघानाट्यामध्ये बरीच अशी होती. आणि त्यामध्ये काय काय मजा आलेली ते ह्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. आणि विरार नगरीचा शोसुद्धा हाऊसफुल झालेला, ओव्हर हाऊसफुल झालेलो. एक्स्ट्रा 50 ह्या खुर्च्या पण लावलेल्या, त्या पण भरून गेलेल्या. बरीच जणं आलेली, बरीच जणं रिटर्नसुद्धा गेलेले आहेत. सो एवढा तुमचा प्रतिसाद आणि माझा रंगमंचावरचा पहिलाच हा वर्ष होता आणि 3 प्रयोग यशस्वी झालेले आहेत. त्याचीच ही व्हिडिओ आहे. ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि गंमत मजा मस्ती काय झालेली ती नक्की बघा. तर इकडे डिवाइन हायस्कूल आणि आपला बॅनर कोकणी निखिलचा धमाका. अरे वा, आज धमाकाच करूया. तर या पडद्यावर आता आपल्याला आपले रंग दाखवायचे आहेत. बराच पब्लिक येणार आहे. संदेश,
किती कसा आला?
म्युझिक सिस्टम, म्युझिक सिस्टम कुठं चहा मारून आलो मी.
आता आम्ही चाललो.
नाही नाही, या मी चिवडा वगैरे खाऊन आलो. सर नमस्कार. साखरपुड्याला गेलो. मेकअपला सुरुवात झाली. हे राधा, ही आमची छोटी राधा आणि दुसरी छोटी. इकडे आयोजक.
हे प्रख्यात कलाकारांचे आणि छान पद्धतीनं सर्व रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन होईल. आणि खरंच या ठिकाणी मी जाधव साहेबांना विनंती करतो की निखिल सकपाळ यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे.
त्याच पद्धतीने राधाची भूमिका आणि वेगवेगळ्या नाटकामध्ये आपल्या रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या सन्माननीय मनाली करण मॅम या ठिकाणी दीप्ती पांडुकर यांना विनंती करतो की करण मॅडमचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या नाट्य कलाकृतीमध्ये आपले छबी बनवणारे सन्माननीय अमोल भादवे सर या ठिकाणी आलेले आहेत. आताच आपल्या या कोकण कलामंचामध्ये खरंच छान पद्धतीने रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आहे आणि मी शिंदे साहेबांना विनंती करतो की सन्माननीय भादवे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
आपला निखिल बघा, याला एक समोसा दे नाही खायला नाही,
अरे 12 वाजेपर्यंत कार्यक्रम करायचा आहे. अरे रावल्या आलाय, रावल्या.
समोसा खातोय बघा.
मावशी तयार झाली आमची. आज आम्ही दोघं सुद्धा साडी नेसणार आहोत. पोरगा वाटत नाही, पोरगा वाटत नाही. पण तिकडे चालू झालाय, सगळे गेटअपला आहेत. या आमच्या रुक्मिणी, मी इकडे पेंद्या हो सर, आणि हे आमचे श्रीकृष्ण, तिकडे आहे मावशी, तिकडे मोठे श्रीकृष्ण. रिहर्सल चालू आहे. इकडे आहेत.
द्वारकाधीश आहे.
अच्छा अच्छा, सॉरी सॉरी, हे द्वारकाधीश आणि हे श्रीकृष्ण.
आणि कोण नाही.
मावशी मावशी आज मला खातलं वा.
आज जबरदस्त होणार.
अमोल दादा गेटअप करतोय. मेकअपवाली आमची स्पेशल आलेली आहे. आमची बड्डे गर्ल, बड्डे होता आज, Late आलेली आहे.
Thank you. एक मग बर्थडे असल्यावर सुट्टी हवी की नको? तरी मी शोला आले बघा.
काय इथून रिहर्सल सोडून दुसरीकडे पण जाते रिहर्सल. रागवलं नाही आमची.
आम्हा कोकणकरांची कलार नमन बघायला चलार. आम्हा कोकणकरांची कलार नमन बघायला चलार.
आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला रे. आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला रे.
चढवून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी कुळकुळार, वाजवी कुळकुळार.
आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला रे. आम्हा कोकणकरांची कला रे नमन बघायला चला रे.
आभास तुझा,
होतो भासा तुझा,
आभास तुझा,
स्वर पडता मुरलीचे कानी.
वाहे नदीत निर्मळ पाणी, राधे आपली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, कान्हापली ही प्रेम कहाणी.
का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? मी गाईला घेऊन आलोय जरा या रानात.
काय हा बघा काय दिवस आले, साडी घालायला लागते. साडी घालूया आणि खदलवूया.
पाया पडून घेता बाय, बाय, बाय.
नाही ग, धक्का कोणाला देतेस?
तुला
जा, अरे बघितलं असशील, पण अशी बघितलं. अरे थांब तू. तुझ्या
अगं मी काय नाही केलं. आपण जरा वाढल्यावर नाही असं वाटत तुम्हाला?
वाटतोय ग.
थांबाय मोजता हा. 1 2 3 4 5 6.
अगं मावशे, मी राहिली की.
तुला मोजलाच नाही बाय.
ही बघ, ही राहिली. त्याच बोलताय.
थांबा परत मोजता हा.
हा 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 हा.
1 2 3 4 5 6.
मी राहिली ग.
तू पण राहिला, तू पण राहिली.
हो, मग वाढला की काय?
वाढला गे बाय, समाजला व समाजला. बाबा असं ये पुढे ये. चल चल खाली, मार उडी, मार उडी. अगं सुटू दे आता, काय तो दिसण्यासारखा, मार उडी. हा असं बाय माझ्या बापराचे पोर आले. याला डाव्या हातात केला का काय?
तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करू शकत नाही कारण अलाउड नव्हतं आणि ह्या गोष्टी ज्या थिएटरलाच पूर्णपैकी बघायला मजा येते. ज्यावेळेस यूट्यूबच्या पूर्ण एपिसोडची लिंक येईल त्यावेळेस मी कम्युनिटीला नक्कीच टाकेन आणि पुन्हा एकदा शो असेल तो सुद्धा मी तुम्हाला नक्कीच सांगेन. त्यावेळेस लाईव्ह शो बघायला नक्की या.
एवढा तुडुंब भरलेल्या यमुनेतून त्याने वाट काढली आणि त्याला गोकुलात पोचलं. अरे बाप हा मुलाची चिलखत बनून त्याच्या पाठीमागे उभा असतो आणि मी सदैव तुझ्या पाठी तसाच उभा असतो. बरं, आम्ही त्या विठ्ठलाला साकडं घालून येतो, तू जास्त विचार करू नको.
विठ्ठला, जगाच्या या पोशिंद्याला अजून किती संकटांच्या घावांगावर सहन करावे लागणार आहे? अजून किती रक्ताच्या नद्या वाहणार आहेत? अरे मृत्यूचा तांडव थांबव तुझा. अरे आता तरी थांबव तुझ्या या गर्जना.
तर मित्रांनो, कशी वाटली ही व्हिडिओ आजची विरार नगरीतली? कारण आता गणगवळणमध्ये बघा कॉमेडी पात्र होते, विनोदी होती, पण तसंच गणगवळण झाल्यानंतरला मध्यंतरच्या नंतरला होता तो म्हणजे कोकण कन्या एकांकी वर्ग होता ते. सो त्याच्यामध्ये सुद्धा एक सिरियसली पार्ट होता, माझा रोल होता त्याच्यामध्ये आणि त्याचा लीड रोलसुद्धा अमोलदादा करत होता. बरीच मनाली आहे त्याच्यामध्ये, बरीच असे कलाकार आहेत जे माझ्यापेक्षा स्टेजचे अनुभव आहेत, त्यांच्यासोबत मला काम करायला भेटलं. कोकण कन्याच्या आधारित एक आपलं समाज प्रबोधन देण्याचा केलेला त्याच्यामधून आणि कृष्णा येद्रे सरांनी ते लिखित करतं त्यांचं आणि त्याच्यामार्फत समाजाला किंवा कोकणकरांना संदेश देण्याचा प्रयत्न केला की आपली जागा विकू नका किंवा परप्रांतीयांच्या घशात घालू नका किंवा आजकाल जे काही घडामोडी होत आहेत सो त्याच्यापासून अलर्ट राहण्याचा संदेश दिलेला. सो तुम्ही आला असाल तर तुम्हाला ते नक्कीच कळेल. इवन आम्ही कोकणकर नमन मंडळाचा पुन्हा एकदा प्रयोग लागला तर मी नक्कीच सांगेन. सो खूप मजा आली 3 प्रयोग करायला आणि तिन्ही प्रयोगसुद्धा हाऊसफुल गेलेले आहे. आणि आता दुसरा परत खूप जण विचारतात पुन्हा प्रयोग कधी आहे, पुन्हा कधी शो लागणार आहे. सो 17 जानेवारीला विलेपार्लेला 8:30 वाजता साई श्रद्धा प्रस्तुत कानशे ग्रुप निर्मित नमन आहे आणि सो आयोजित केलेला आहे मी कोकणी निखिल आणि कलारंग प्रोडक्शन यांनी आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये मी सुद्धा आहे आणि तो नमनसुद्धा आहे. गण गवळण आणि पूर्णपैकी थाट आहे आणि क्रांती म्हणून त्याच्यामध्ये नाट्य आहे. सो ते सुद्धा बघायला भेटणार आहे. कानशे ग्रुप हा अत्यंत मुंबईच्या रंगमंचावर नावाजलेला आहे आणि सरांनी मला त्यांच्या ग्रुपमध्ये येण्यास पात्र ठरवलं आणि त्यांच्या ग्रुपमध्ये पहिल्यांदा मी काम करतोय. 17 तारखेला पुन्हा एकदा माझा वेगळा रूप, माझा वेगळा वेगळा थाट, वेगळा कार्यक्रम बघायला नक्की या. डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर देतोय, सो तुमचं आसन बुक करा आणि तिथे येऊनसुद्धा तुम्ही या आणि 17 तारखेला पुन्हा एकदा शो बघायला विरारला नक्की या, सॉरी विलेपार्लेला नक्की या. बुधवार आहे.